नमस्कार, मी सुनील बनसोडे आणि आपण पाहत आहात S T V Marathi news. वेळ झाली आहे राज्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेध घेण्याची. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर आता विस्तृत बातम्यांचा आढावा घेऊया. धाराशिव नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीतील कथित गोंधळाची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल करणे ठाकरे सेनेच्या एका कार्यकर्त्याला चांगलेच महागात पडले आहे. रविवारच्या रात्री ठाकरे सेनेचे कार्यकर्ते गणेश साळुंके यांच्या घरावर काही विरोधी कार्यकर्त्यांनी हल्ला करून दगडफेक केली. या हल्ल्यात गणेश साळुंके आणि त्यांच्या आईला जबर मारहाण झाली असून त्यांच्यावर सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. साळुंके यांनी मतदार यादीतील बाहेरच्या गावातील लोकांची नावे समाविष्ट केल्याचा दावा केला होता. याच रागातून विलास लोंढे यांच्यासह पाच सहा जणांनी घरात घुसून मारहाण केल्याचा आरोप साळुंके यांनी केला आहे. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. भाजपच्या आवाज मुंबईकरांचा, संकल्प भाजपचा या मोहिमेला केवळ मुंबईतच नव्हे तर आता पुणे आणि विदर्भातील शहरी भागातही जोरदार प्रतिसाद मिळत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाने नागरिकांकडून थेट सूचना मागवून विकासाचा व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याची रणनीती आखली आहे. या माध्यमातून स्थानिक प्रश्नावर लक्ष केंद्रित करून मोठी राजकीय बांधणी करण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. राज्य मंत्रिमंडळाने नुकत्याच घेतलेल्या एकवीस महत्त्वाच्या निर्णयावरून राज्यातील राजकारण तापले आहे. सत्ताधारी पक्ष या निर्णयांना जनहितैषी ठरवत असताना विरोधी पक्षांनीही केवळ आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेले गाजर असल्याचा आरोप केला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न, तरुणांना रोजगार आणि पायाभूत सुविधांच्या मुद्द्यावरून विरोधकांनी जोरदार टीका करत सरकारला घेरले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील प्रस्तावित टोलवाढीच्या निर्णयावरून सत्ताधारी आघाडीतच काही आमदारांनी नाराजी व्यक्त केल्याचे वृत्त आहे. महागाई आणि आर्थिक ताण वाढत असताना ही टोलवाढ सर्वसामान्य नागरिकांवर अतिरिक्त बोजा टाकणारी ठरू शकते, अशी भीती काही लोकप्रतिनिधींनी व्यक्त केली आहे. या निर्णयावर फेरविचार करण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षा असलेल्या खरीप पीक विम्याचे वाटप अखेर जिल्ह्यात सुरू झाले आहे. अनेक शेतकरी बांधवांना त्यांच्या बँक खात्यात विम्याची रक्कम जमा झाली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. मात्र काही भागातील शेतकऱ्यांचे अर्ज अजूनही प्रलंबित असल्याने त्यामध्ये गती आणण्याची मागणी होत आहे.
विविध मागण्यांसाठी पुकारलेला पुणे येथील डॉक्टरांचा संप अखेर आरोग्य प्रशासनाच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आला आहे. आरोग्य सेवा पूर्ववत झाल्याने सामान्य रुग्णाला मोठा दिलासा मिळाला आहे. डॉक्टरांच्या संघटनांनी प्रलंबित मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्याची डेडलाईन प्रशासनाला दिली आहे. राज्यामध्ये औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी मेक इन महाराष्ट्र या धोरणाअंतर्गत नवीन उद्योजकांना विशेष प्रोत्साहनपर पॅकेज जाहीर करण्यात आले आहे. या पॅकेजमध्ये कर सवलती, भूखंडाच्या दरात कपात आणि सिंगल विंडो क्लिअरन्सचा समावेश आहे. यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित होण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. खरेदीची मुदत संपल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन अद्याप पडून आहे. शेतकऱ्यांनी तातडीने खरेदीची मुदत वाढवून द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. जालना जिल्ह्यात शालेय पोषण आहार आणि शालेय साहित्य वाटप व्यवस्थित होत नसल्याच्या तक्रारींनी जोर धरला आहे. अनियमिततेमुळे संतप्त झालेल्या पालकांनी शिक्षण विभागाच्या कार्यालयासमोर आंदोलन केले. एका आंदोलकाने तर अंगावर डिझेल ओतून घेण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्याला वेळीच रोखल्याने पुढील अनर्थ टळला. धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अनेक शाळांच्या धोकादायक बनलेल्या इमारतींच्या दुरुस्तीसाठी जिल्हा परिषदेने मोठा निधी मंजूर केला आहे. यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता वाढण्यास मदत होईल. नवीन शैक्षणिक वर्षापूर्वी दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले आहे. याबाबत एस टी व्ही मराठी न्यूजने वृत्त प्रकाशित केले होते. तर या होत्या राज्यातील विविध विभागातील आजच्या दहा महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. आपण पुन्हा भेटू एका बातमीपत्रासह. पाहत रहा S T V Marathi news.